हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत संध्याकाळची साडेनऊ वाजलेले आहेत. आज काय म्हणतात, डेलीचे जे रुटीन असतं किंवा आदरेश बाबूचं काय काय आम्ही दाखवत असतो ते काहीच नाही तुम्हाला दाखवणार, कारण आज रविवार असल्यामुळे आमचं सगळं रुटीन चेंज होतं, सगळं बिघडलेलं असतं. सो म्हणून आम्ही लवकर उठत नाही, उशिरानं उठतात. संडे असल्यामुळं एक दिवस आमचा आरामात असतो, निवांत सगळेजण उठतात. नाश्ता वगैरे आमचा अकरा वाजता होतो, पटकन काय होत नाही, त्यामुळे निवांत सगळी कामं असतात. कामं आवरायला रविवारचं दोन अडीच वाजतात सगळं जेवण वगैरे आवरायला. सो त्यामुळे गडबडीत काय म्हणतात, निवांत असल्यामुळे एक दिवस सुट्टी असते आम्हाला रविवारची ब्लॉगिंगला. सो बाकीचं तुम्हाला आज काय दाखवणार नाही आहे. आज दाखवणार आहे आदरेश बाबूची कपड्यांची आपण व्यवस्थापन कशी करतो किंवा मग त्याचे कपडे कसे ठेवते, कितीतरी ठेवले तर परत कसे काय विस्कटतात ते तुम्हाला सांगणार आहे. ही आहे ओढणी. ओढणी म्हणण्यापेक्षा स्कार्फ म्हणेन. सध्या तरी आदरेश बाबूचा अंग मी यानेच व पुसते, कारण कसं आहे म्हणजे त्यांची स्किन स्किन एकदम जे असते ते सेन्सिटिव्ह असते, खूप नाजूक असते. टॉवेल वगैरे वापरला तर टॉवेल कसा रश असतो, त्याच्यामुळे टॉवेल वगैरे काही सध्या तरी काय वापरत नाही आहे. ह्या मऊ सुती कापडानेच त्याचा अंग पुसतो मी. हा माझा जुना काय म्हणतात स्टोल आहे, त्याने मी त्याचा अंग पुसते. तर सध्या तरी माझ्याकडे दोन आहेत, सध्या तरी आम्ही ह्यानेच अंग पुसतो. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हा जो कप्पा आहे तो माझा आहे खालचा, वरचा आदरेश बाबूचे कपडे आहेत, बघू शकता इथे. झूम, सॉरी एवढं झूम होते, सो तुम्हाला एवढंच मी दाखवू शकेन. कपडे सगळे व्यवस्थित ठेवलेले जिथल्या तिथे. प्रॉब्लेम असा होतो की कपडे काढून आणलेले एक तर आदरेश बाबूने, तर बाकीचे सगळं गडबड गडबड चालू असते. सो आहे सगळ्याकडून ठेवायचं, परत आणि सगळं वेगळं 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 चेंजेस करावे लागतात. सो परत आता आणि लावायची, हेच काम असतं आम्हाला. आठवड्यातून मला हे एकदा तरी काम लागतं, कपडे ठेवायचे. तर त्याच्या पप्पांचे तर कपडे ठेवायचे असे, आता आदिरा झाला तर त्याच्या पप्पांचे जरा कपडे ठेवायचं कमी केलेलं आहे. आदिरा झाल्यापासून जरा कमी कमी आलेले आहेत त्यांनी कपडे व्यवस्थित ठेवायची. घड्या घातलेलीच आहेत, फक्त जस्ट ठेवायचे आहेत.
थांब थांब. दोन अरे, सरपंच त्याला भेटायलाच नाही लागले. सरपंच भेटायलाच लागले.
आदिराज बाबूची नाईटची वेगळी, डेची वेगळी, आणि परत मग संध्याकाळी जे आवरतो पाच सहा वाजता तेव्हाची वेगळी, अशी वेगवेगळे कपडे आहेत त्याची. तुम्हाला दाखवते मी कोणते कपडे आहेत. किती पण आणा आणि किती पण करा, कमीच कसे काय पडतं मला तेच काही कळत नाही. किती पण कपडे आणा त्याला कमीच पडतात. मी काय एवढं सगळं काढत बसणार नाही आहे, कारण एवढं सगळं जर काढायचं म्हणलं ना खूप टाईम जाईल माझा. मी जस्ट वरच्या वरती काढणार आहे आता फक्त, कारण आतलं तर एवढं काही विस्कटलेलं नाही, बाहेरचं जस्ट विस्कटलेलं आहे.
कधी कधी मला कन्फ्युजन होतं, कुठले कपडे कुठं ठेवते आणि काय होतं. खरंच एक पाठीमागं थर आहे ऑलरेडी आणि पुढे नाही तेवढा थर आहे. एवढे कपडे माझे सुद्धा नसतील एवढे अधिराज बाबूचे कपडे झाले. ही स्वेटर आहे, सध्या तरी काय आम्हाला हे लागणार नाही आहे आता. तुम्हाला दाखवते आता मी कपडे कसे ठेवलेले आहेत अधिराज बाबूचे. अधिराज बाबू कुठे आहे? अधिराज बाबू बाहेर आहे, इकडे तिकडे चालू आहे. त्याचा मी दरवाजा लावून घेतला करून तुम्हाला काहीच करू देणार नाही. दरवाजा उघडला तर म्हणून मी दरवाजा ना बंद करून घेतलेला आहे. एक पाच मिनिट त्याला वेटिंग करू दे. ही बघू शकता, ही अधिराज बाबूला कुठेतरी बाहेर घेऊन जाताना पटकन घालण्या घालता यावी ह्याच्यासाठी त्याची कपडे आहेत. ही ते इथे एक साईडला असतात. हे सगळ्यांना मी सांगून ठेवलेलं आहे घरी, अधिराज बाबूचे कपडे इथे इथे असतात म्हणून. ही जे कपडे आहेत ते त्याला सकाळचे घालतो. टी शर्टच आहे, होय सॉरी हाफ टी शर्ट आहे जे त्याला सकाळचे घालतो, ते ह्या साईडला असतात. त्याच्यानंतर मी ही नाईटचे आहेत. नाईटला एखाद्या वेळेस सुसू वगैरे केलं तर कपडे भिजतात त्याचे रात्रीची झोपेत, सो ही नाईटला असतात. आणि त्यानंतरचे जे आहेत एक चार पाच टी शर्ट आहेत हे जे आहेत ते त्याला कधी संध्याकाळी जेव्हा आवडतो तेव्हा हे कपडे त्याला घालतो. आणि त्याची कपडे आहेत अद्रकचीच आहेत ती पण. तुम्हाला मगाशी मी सांगितलं जसं हा एक आणि हा एक स्कार्फ, हे दोन स्कार्फ आहे जे त्याला अंग पुसायला सध्या तरी केलेलं आहे. टॉवेल अजून काय मी यूज केलेलं नाही आहे त्याला, इथे ठेवते. मला आता इथं तुम्ही बघू शकता इथं पूर्ण भरलेला आहे. हा टी शर्ट राहिला तो नाईटलाच घालतो, हा पण कॉटनचा आहे. आणि आत्ता सध्या नवीन त्याला आम्ही कपडे आणलेले आहेत रिसेंटली, बघू शकता. हा चड्ड्या आहेत, सॉरी पॅन्टीज, त्यातली एक त्याला घातली होती मगाशी, या नवीन आणलेल्या आहेत. आणि बनियान त्याला सध्या तर गरमी व्हायला लागली खूप, म्हणून त्याला बनियन आणलेले आहेत वेगवेगळ्या कलरचे, बघू शकता. एक त्यातलं त्याला घातलेलं आहे आता सध्या. अशी केलेली आहे अद्रिक बाबूची शॉपिंग आजची. आता ह्यांना आणि जागा करायला पाहिजे. हे फक्त त्याचे टी शर्ट आणि वगैरे आहेत, पॅन्टी आणि जे दुसरे ते शर्ट वगैरे असतात ते बाहेर ठेवलेले आहेत. मी कपाटात जागाच नाही ठेवायला, सो कपाटात काय ठेवलेलं नाही आहेत. आता ह्यांना आणि जागा करायला पाहिजे या बन्यांना. समोरची नाईटची हे ठेवलं तिथं आता हे बनवून वगैरे ठेवते, पण थोडीशी जागा आहे शिल्लक. चला, झालेले आहेत कपडे लावून. आदर्श बाबूला दार उघडते का तर काय खरं नाही आमचं. व्हिडिओचा एंड इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त जाऊन दे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू दे. आज आहे संकष्टी, संकष्टीच्या पण सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. बाप्पा तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू दे. तुम्हाला इच्छा पूर्ण करण्यासाठी शक्ती देऊ दे, ही ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.